Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. भ्रष्टाचार प्रकरणात क्लीन चिट देणाऱ्या सरकारविरोधात महाविकास आघाडीनं पायऱ्यांवर आंदोलन केलंय. भाजपच्या वॉशिंग मशीनमध्ये स्वच्छ करून घेतलेले नेते, त्यांना क्लीन चिट मिळते, त्यांचा धिक्कार विरोधी पक्षांनी केलाय. हिट अँड रन करणाऱ्यांना मदत करणाऱ्या सरकारांचा धिक्कार असो, असं म्हणत जोरदार घोषणाबाजी केली आहे.
Hit and run सरकारचा, हिट अँड रन करणाऱ्यांना सहकार्य करणाऱ्या सरकारचा.
हिट अँड रनच्या आरोपींना मदत करणाऱ्या सरकारचा. हिट अँड रन मध्ये मदत करणाऱ्या आरोपींना मदत करणाऱ्या या खोके सरकारचा. अरे खोके सरकार, अरे खोके सरकार, ईडी सरकार, सीबीआय सरकार, इन्कम टॅक्स.
टक्केवारी सरकार, भ्रष्टाचार सरकार, कॉफी पावडर सरकार, भ्रष्टाचार सरकार, मेंढे सरकार, खोके सरकार, भ्रष्टाचार सरकार.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी तुषार पाटील, मुंबई. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.